राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं krushi samruddhi ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या शेतकऱ्यांनी सध्या गोट कांदा या पिकाची लागवड किंवा बीजोत्पादनाचा कांदा आपल्या शेतामध्ये केलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्याच्या स्थितीमध्ये आपण बीजोत्पादन कांदामध्ये जे काही व्यवस्थापन पाहणार आहोत तर ते साधारणतः पासष्ट दिवसापासून तर पंच्याऐंशी दिवसापर्यंत कुठलं व्यवस्थापन करायला पाहिजेत याचा आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, गोट कांद्याची लागवड केल्यापासून पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये आपल्या कांद्याला जास्तीत जास्त बहार येत असतो, त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त डेंगळे निघतात या ठिकाणी. आणि हे निघत असताना शेतकरी बंधूंनो, प्रामुख्यानं आपल्याला खताचं जे व्यवस्थापन करायचं असतं त्या खत व्यवस्थापनामध्ये सर्वप्रथम तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा असतो. साधारणतः एकरी तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा दहा किलो वापर आपण ड्रीप फर्टिगेशनमधून तीन वेळेस विभागणी करून करायचा आहे. हे वापर करत असताना शेतकरी बंधूंनो, बरेच वेळेस आपले जे कांद्याचे जे काही दांडे आहेत त्या दांड्यांची काय होते, बरेच वेळेस अशा वाकड्या पद्धतीनं दांडे निघत असतात. बरेच पद्धतीनं आपल्या कळी निघत असताना बरेच वेळेस असे वाकडे दांडे दिसतात. वाकडे दांडे निघण्याचं कारण शेतकरी बंधूंनी या ठिकाणी असलेली जी काही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांची कमतरता, आणि बोरान आणि कॅल्शियम नायट्रेट याचासुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. बोरॉनचा जर विचार केला आपल्याला तर साधारणतः ड्रीप फर्टिगेशनमधून एक किलो बोरॉन द्यायचा आहे आणि कॅल्शियम नायट्रेट साधारणतः आठ किलो हे दोन वेळेस विभागणी करून चार चार किलो कॅल्शियम नायट्रेट आणि पाचशे ग्राम बोरॉन असं दोन वेळेस विभागणी करून या ठिकाणी आपल्याला या कालावधीमध्ये करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, बोरॉन आणि कॅल्शियम नायट्रेटच्या वापरामुळं आपले एक तर दांड्यांची संख्या आपल्याला जास्त मिळेल, त्या ठिकाणी त्या ठिकाणी पॉलिनेशनसाठी लागणारं पावडरसुद्धा चांगलं आपल्या गोंड्यामध्ये निर्माण होईल आणि सोबतच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कांद्यामध्ये चांगल्या पद्धतीची ग्रीनेससुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. सोबत शेतकरी बंधूंनो, या परिस्थितीमध्ये आता याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त मधुमक्षिका आकर्षित होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की पॉलिनेशन होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो रोल असतो तर तो मधुमक्षिकेचा असतो. जोपर्यंत पॉलिनेशन होणार नाही तोपर्यंत आपल्या कांद्याचं बी चांगल्या पद्धतीने टिचून भरणार नाही आणि हे बी चांगलं भरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल मधुमक्षिकेचा असतो, कारण की एक मधुमक्षिका ही जवळपास एका दिवसामध्ये एक हजार फुलांवर बसत असते आणि त्या एक हजार फुलांमधून या फुलाहून त्या फुलावर बसत असताना ही चांगल्या पद्धतीनं टिचून बी भरण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं किंवा फलन होण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं. आणि अशा पद्धतीचं पॉलिनेशन होण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण येते की बरेच वेळेस रासायनिक पेस्टिसाईडचा वापर शेतकरी बांधवांकडून केला जातो, त्यामध्ये सिंथेटिक ग्रुप ग्रुपमधले जे काही औषधं असतात बरेच वेळेस त्या औषधांचा वापर केल्यामुळं मधुमक्षिका आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. दुसरं कारण असं असतं शेतकरी बंधूंनो, प्लॉटमध्ये योग्य पद्धतीनं पाणी व्यवस्थापन आपण करत नाही. मधुमक्षिकेला लागणारं जे काही पाणी आणि परागकण या दोन्हीचीसुद्धा मधुमक्षिकेला त्या ठिकाणी आकर्षित होण्यासाठी आवश्यकता असते. त्याकरता आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी बघू शकताय या पद्धतीनं आपण मोहरीची सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये लागवड करणं किंवा स काही ठिकाणी मोहरी जर आपण टाकली किंवा रा आपल्या शेतामध्ये उगवणारी मोहरी जर आपण त्या ठिकाणी राखली तर शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी त्या मोहरीच्या पिवळ्या फुलांवर ही मधुमक्षिका अधिकाधिक आकर्षित होत असते. त्यामुळं पॉलिनेशन करणं पॉलिनेशन होतं आणि साहजिकच आहे त्या ठिकाणी त्या पिवळ्या फुलाला आकर्षित होऊन मधुमक्षिकेचा वावर आपल्या शेतामध्ये वाढत असतो. नंतर शेतकरी बंधूंनो, कांदा लागवडीपासून साधारणतः आपण तीस दिवसाच्या नंतर कांद्यामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला काय करायचं, कांद्याच्या दोन्ही साईडनं कराळाची आपल्याला त्या ठिकाणी लागवड करायची आहे. थोडं थोडं कराळ जर आपण दा कांद्याच्या ज्या काही बेडच्या काठानं थोडंसं या काठाला त्या काठाला जर टाकलं किंवा मध्यंतरी काही ठिकाणी टाकलं तर त्या कराळाच्या पिवळ्या फुलांवर ही मधुमक्षिका अधिकाधिक आकर्षित होते आणि परिणामी काय होत असते, मधुमक्षिका आपल्या प्लॉटमध्ये येते. शेतकरी बंधूंनो, या पद्धतीनं सुद्धा आपण मधुमक्षिकेला आपण आकर्षित करू शकतो. त्यानंतर महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो, काही फवारणी करून जैविक उपचार करून सुद्धा आपण काही ठिकाणी मधुमक्षिकेला आमंत्रित करू शकतो. किंवा त्यामध्ये शेतकरी बंधूंनो, साधारणतः आपल्याला दोन लिटर ताक घ्यायचं आहे. दोन लिटर ताकामध्ये पाचशे ग्राम गूळ टाकायचा आहे, त्यामध्ये वीस ग्राम विलायची पावडर करून टाकायची आणि दोन ते तीन दिवस हे द्रावण ठेवायचं आहे. नंतर हे द्रावण वस्त्रगाळ करून नंतर साधारणतः अडीचशे ते तीनशे मिली या पद्धतीनं प्रति वीस लिटर पंपासाठी आपल्याला हे द्रावण घ्यायचं आहे आणि त्याची फवारणी आपल्या कांदा पिकामध्ये करायची आहे. ती केल्यामुळं काय होते शेतकरी बंधूंनो, एक विशिष्ट प्रकारचा मधुमक्षिकेला आकर्षित करणारा एक चांगला स्मेल निर्माण होतो. त्यामुळं जास्तीत जास्त मधुमक्षिका ही आपल्या प्लॉटमध्ये आकर्षित होते. परिणामी त्याचा परिणाम असा होतो की जबरदस्त पद्धतीनं आपल्या प्लॉटमध्ये पॉलिनेशन होतं. शेतकरी बंधूंनो, पिकाची कुठलीही जी प्रजनन अवस्था असते, बहारापासून फळामध्ये रूपांतर होण्याची आवश्यकता असते, तर त्या पिकाच्या अवस्थेमध्ये पिकाला जास्तीत जास्त न्यूट्रिशन देणं महत्त्वाचं असतं आणि महत्त्वपूर्ण व्हॅल्युएबल न्यूट्रिशनचा पुरवठा ज्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये होतो तर जास्तीत जास्त आपल्याला फळांची साईज त्या ठिकाणी चांगली होणं, किपिंग क्वालिटी वाढणं या कामामध्ये त्याची मदत होत असते. आणि अशाच पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, कांदा लागवड करून साधारणतः पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस कांदा पिकासाठी आपल्याला पाच किलो कोकोली आणि पाच किलो झुका या पद्धतीनं ड्रीप फर्टिगेशनमधून दोन वेळेस विभागणी करून अडीच किलो कोकोली, अडीच किलो झुका, अडीच किलो कोकोली, अडीच किलो झुका असं तीन दिवसाच्या फरकानं आपण ड्रीप फर्टिगेशनमधून आपल्या पिकाला द्यायचं. त्यामुळे आपल्या कांद्याची स्ट्रेंथ चांगली राहते, कांद्यामध्ये एकदम स्ट्रेंथ चांगली राहिली, हिरवेगारपणा राहिला, मुळांचा विकास चांगल्या पद्धतीनं झाला किंवा जमिनीमधले जे काही पी एच आहे तो जर बॅलन्स झाला तर जमिनीमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत टाकलेले न्यूट्रिशनसुद्धा त्या ठिकाणी त्या माध्यमातून उचलले जातील. तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, आपल्या कांदा पिकामध्ये साधारणतः पासष्ट दिवसापासून पंच्याऐंशी दिवसापर्यंत अशा पद्धतीने जर तुम्ही योग्य पद्धतीनं व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुम्हाला एकरामध्ये सहा ते साडेसहा क्विंटलसुद्धा बीजोत्पादन तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी मिळू शकतं. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या krushi samruddhi ॲग्रीटेक या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंटमध्ये सांगा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.